कवितेचं शीर्षक आहे, इतकं सोपं असतं का? इतकं सोपं असतं का? इतकं सोपं असतं का हो जीवन बापाचं जगणं? स्वतःच्या रक्ताचं प्रेमरस प्रेमल मायालू कुशीत ओतून, स्वतःच्या रक्ताचं प्रेमरस प्रेमल मायालू कुशीत ओतून आपलेच प्रतिबिंब उमटावे असे दान देवाकडे मागणं सोपं असतं का हो जीवन बापाचं जगणं? स्वतः परिधान करायचे भोकं पडलेले बनियन, स्वतः परिधान करायचे भोकं पडलेलं बनियन आणि मुलांसाठी द्यायचे घेऊन नवे दुचाकी वाहन. स्वतः परिधान करायचे भोकं पडलेलं बनियन आणि मुलांसाठी द्यायचे घेऊन नवे दुचाकी वाहन. रात्रंदिवस मुलांचंच हित बघणं इतकं सोपं असतं का हो जीवन बापाचं जगणं? खांद्यावर बसून गावभर फिरवायचे, देवाघरची फुलं म्हणून ओंजळीत मिरवायचे. खांद्यावर बसून गावभर फिरवायचे, देवाघरची फुलं म्हणून ओंजळीत मिरवायचे. हवे नको ते लाड पुरवायचे, हवे नको ते लाड पुरवायचे. आता खांद्याला खांदे लागेपर्यंत मोठे झाले, आता खांद्याला खांदे लागेपर्यंत मोठे झाले तरी अगदी अगदी मित्रासारखं वागणं इतकं सोपं असतं का हो जीवन बापाचं जगणं? लाडकी लेक कौतुकाने वाढवून परक्या घरी लक्ष्मी म्हणून द्यायची. लाडकी लेक कौतुकाने वाढवून परक्या घरी लक्ष्मी म्हणून द्यायची. धूमधडाक्यात लग्न लावून देत, धूमधडाक्यात लग्न लावून देत, कोणा ना दिसे त्याचे आतल्या आत रडणं. इतकं सोपं असतं का हो बापाचं जीवन जगणं? इतकं सोपं असतं का हो बापाचं जीवन जगणं? धन्यवाद.